मिरजेतून मराठा आंदोलकांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा, मुंबईकडे 3 ट्रक रसद रवाना. मिरज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मिरजेतील हिंदू आणि मुस्लिम समाजाने एकत्र येत रसद पाठवली आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते 3 ट्रक भरून खाण्यापिण्याचे साहित्य आंदोलकांसाठी मुंबईकडे रवाना करण्यात आले. या आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा बांधवांना खाण्यापिण्याचे साहित्य पुरवण्यासाठी सकल मराठा समाजाचे नेते विलास देसाई, संतोष माने, विजय धुमाळ आणि इतरांनी आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत मुस्लिम समाजानेही मदत करण्याचा निर्णय घेतला. मौला कुरणे, शोएब मुजावर, मेहबूब अली मनेर यांच्यासह मुस्लिम समाजाचे अनेक प्रतिनिधी या उपक्रमात सहभागी झाले. यावेळी बोलताना खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी सांगितले की या रसदामुळे मराठा बांधवांना मोठा आधार मिळेल. तसेच त्यांनी महाराष्ट्र शासनाला मनोज जरांगे पाटील यांना दिलेला शब्द पाळण्याचे आवाहनही केले.
अनेक ट्रक भरून तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे. सामान मागे गोळा झालेला आहे, ते उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच जी मदत सगळीकडनं होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठी ताकद येणार आहे. त्यामुळे
आता जे
त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेससारखं जरांगे पाटलांना भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.
मुंबईमध्ये मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे आणि तिथं जाणून बुजून जो कृत्रिम तुटवडा निर्माण केला जातो अन्नधान्यांचा आणि पाण्याचा, त्याकरिता आम्ही आमच्यातर्फे मुस्लिम समाजातर्फे, मिरज शहर मुस्लिम समाजातर्फे एक छोटंसं आम्ही त्यांना एक प्रेझेंट म्हणून, भेट म्हणून आमच्यातर्फे एक सहकार्य, मदत नव्हे, ही सहकार्य म्हणून आम्ही आमच्या मराठी बांधवांना पाण्याचा आणि छोटंसं एक भेट देण्याचा प्रयत्न करतोय. आणि यानंतर आम्हाला एक 2-3 दिवसानंतर आमची एक इच्छा आहे मुस्लिम समाजाची, इथून आम्ही अन्न धान्य म्हणजे भाकरी, मक्याच्या भाकरी, बाजरीच्या भाकऱ्या आणि इतर धान्याचं सामान आम्ही त्यांना इथून शिजवलेलं पाठवणार आहे. हे एक 2-3 दिवसात त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आता तात्पुरता आम्ही त्यांना पाण्याच्या बाटल्या आणि इतर सामान दिलेलं आहे आणि मराठा समाजाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या खाजाबाबाच्या नगरीमध्ये आज मराठा समाज अडचणीत असताना सुद्धा मुस्लिम समाज मदतीसाठी धावून आलेला आहे. तमाम मराठा समाजातर्फे मुस्लिम समाजाचे मी आभार मानतो. आज त्यांनी मुंबईला जी आमची मराठा समाजातर्फे जी गाडी जाणार आहे त्यामध्ये भाकरी असतील, पाणी असतील, चटणी, लोणचे, मीठ, बिस्किट याची गरज जी मराठा समाजाला आज मुंबईमध्ये आहे, त्यात मिरजेच्या मुस्लिम समाजाने जो खारीचा वाटा उचललेला आहे त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे एकतेचे, समानतेचे जे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम ऐक्याचे सलोखा राहावा हीच आज खाजाबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मुस्लिम समाजाला त्यांनी केलेल्या मदतीबद्दल धन्यवाद देतो.